संस्थापक अध्यक्ष आदरणीय परांजपे साहेब यांचा सत्कार आदरणीय पालक बंधू भगिनी त्यांचं मी संस्थेच्या वतीनं, विद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आणि यानंतर जे सांस्कृतिक नियोजन आहे ते नियोजन सांगण्यासाठी पोद्दार सरांना मी विनंती करतो. सांस्कृतिक नियोजन आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय शहासाहेब यांचं इथं आगमन होतंय, त्यांचंही हार्दिक स्वागत.
या पालक सभेच्या निमित्तानं उपस्थित आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय उदय परांजपे साहेब, उपाध्यक्ष आदरणीय विश्वासभाऊ रावळ, सचिव शाह साहेब, आमचे मुख्याध्यापक आदरणीय करांडे सर, आमचे हितचिंतक श्री कुंभार गुरुजी, इथं उपस्थित सर्व पालक बंधू भगिनी, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, मला अतिशय आनंद होतो की आज बहुसंख्येने आपण सर्व इथे उपस्थित आहात. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सांस्कृतिक विभाग या विभागाचा संपूर्ण वर्षातला आढावा जर घेतला तर अनेक कार्यक्रमामध्ये आपण सहभाग घेतला. विविध नेत्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, प्रासंगिक सण किंवा विविध कार्यक्रम आपण आयोजित केले आणि ह्या सर्वांचा एक आविष्कार, कलाविष्कार ज्याला म्हणतो तो आपल्याला या महिन्यामध्ये सादर करायचा आहे.
काय आकर्षण आहे ते म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा. आतापर्यंत खूप कार्यक्रम झाले, पण वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्याचं इतकं आकर्षण आहे. आम्ही दोन दिवस झाले मुलांचे गट करतोय बाहेर नेऊन, मुलांचे इतका उत्साह आहे की दुपारी दोन वाजल्यापासून मुलं पाठीमागे लागतात, सर आम्हाला डान्स करायचा बाहेर चला. आम्हाला त्यांना सांगितले साडेतीनशे तुम्ही बाहेर यायचं आहे, ही दोन वाजल्यापासून आमच्या पाठीमागे असतात. इतका उत्साह आहे, म्हणजे आनंदाचा हा क्षण आहे आणि या सोहळ्यामध्ये आपलाही सहभाग तितकाच महत्त्वाचा आहे. हा तीन दिवस हा स्नेहसंमेलन सोहळा आपल्या इथं चालणार आहे. त्यांचा आमचा आपटपार नावाचा खूप प्रसिद्ध असा कार्यक्रम टीव्हीवरती वगैरे गाजतो आणि त्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलंय. सोळा तारखेला सकाळी दहा वाजता पारितोषिक वितरणाचा मुख्य कार्यक्रम त्यांच्या हस्ते होणार आहे. तर त्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती अत्यंत आवश्यक आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आपणास आम्ही विनंती करतो. त्यानंतर त्याच दिवशी दुपारी दीड ते एक वाजून तीस मिनिटं ते चार तीस आम्ही ठरवलेला कालावधी आहे. या कालावधी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होईल, फक्त माध्यमिक आणि ज्युनियर विभाग तो सोमवारी कार्यक्रम घेतलेला आहे. हा कार्यक्रम दुपारी आहे, पण या कार्यक्रमासाठी आम्ही एक अट ठेवली आहे. बाहेरचे बरेचसे लोक व्हिजिटसाठी येतात, बघायला येतात कार्यक्रम आणि गोंधळ होण्याची वगैरे शक्यता असते. फक्त पालकांसाठी हा कार्यक्रम आहे. पालकांसाठी आम्ही प्रवेशिकाची व्यवस्था केलेली आहे. महिला पालकांना प्रवेशिकांची जास्त सक्ती नाही, तुम्ही तुमच्याबरोबर मैत्रिणी शेजारी कोणतरी घेऊन येता, तुम्हाला जास्त सक्ती नाही, पण बाहेरची मुलं जी येतात त्यांच्यासाठी मात्र प्रवेशिका आम्ही आवश्यक केली आहे. विद्यार्थ्याचा भाऊ किंवा जवळच्या नात्यातला कोणतरी असेल आणि अशी आमची एकंदर तयारी आहे. पत्रिका छापून आणल्या आहेत. एक दोन दिवसामध्ये जे परगावचे पालक आहेत त्यांना विशेषतः पत्रिका आम्ही द्यायची व्यवस्था करतोय आणि मान्यवर आणि इतर विद्यार्थ्यांना आम्ही तोंडी सूचना दिलेल्या आहेत, पत्रिका बाहेरही छापलेत, कारण हा कार्यक्रम खूप मोठा असल्यामुळे जितके पत्रिका वाटाल तितकी संख्या जास्त होते आणि अनावश्यक पब्लिक आलं की त्याचा सगळा भार जो असतो तो नियोजन.
यानंतर परीक्षा विभाग आणि इतर नियोजन आदरणीय ए जे सावंत सर यांनी इथं सांगावं असे त्यांना विनंती करतो.
सत्रातील इयत्ता पाचवी ते नववी या इयत्तेच्या पहिल्या पालक सभेमध्ये उपस्थित संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित पालक बंधू भगिनी, एकंदरीत पहिल्या सत्रातील परीक्षेचं कामकाज बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. आता दुसऱ्या सत्रामध्ये घटक चाचणी क्रमांक दोन जी असते ती सोळा, सतरा, अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी असते. जानेवारी महिन्याच्या सोळा, सतरा, अठरा तारखेला घटक चाचणी क्रमांक दोन असेल आणि त्यासाठीचा अभ्यासक्रम नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जो काय अभ्यासक्रम शिकवला जाईल त्यावरती आधारित इयत्ता पाचवी ते नववी पर्यंतची घटक चाचणी क्रमांक दोन असते. आणि आता पाचवी ते नववी पर्यंतची दुसरी सत्र परीक्षा ही एक एप्रिल दोन हजार पंचवीस त्या दिवशी चालू होईल. साधारणतः दहा ते बारा एप्रिल पर्यंत ही परीक्षा असते आणि एक मेला निकाल असतो पाचवी ते नववी इयत्तेचा.
त्याचबरोबर इयत्ता दहावीचे जे सराव परीक्षा चालू होत्या, साधारणतः आपण पंधरा डिसेंबरपर्यंत दहा ते पंधरा डिसेंबरपर्यंत अभ्यासक्रम संपवतो दहावीचा आणि अकरा डिसेंबर ते साधारणतः वीस एकवीस डिसेंबरपर्यंत उजळणी घेतोय त्या विद्यार्थ्यांची आणि तेवीस डिसेंबरला पहिली सराव परीक्षा घेतो. पहिली सराव परीक्षा झाल्यानंतर पेपर तपासून निकाल तयार झाला की प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी पालक भेट असते. गाववाईज प्रमाणे विद्यार्थ्यांचे ग्रुप केले, पाच ते सहा पेपर त्यांचे घेतले जातात. बावीस डिसेंबरला परीक्षा असते, लकी हायस्कूलचे सेंटर असते आणि पाचवी स्कॉलरशिपचं सेंटर आपल्याकडे असतं आणि आठवी स्कॉलरशिपचं सेंटर हे लकी हायस्कूलला असतं, तिथं परीक्षा असते. त्याच्यानंतर ब्रेन डेव्हलपमेंट एक परीक्षा असते, ती परीक्षा बारा जानेवारीला आपल्या विद्यालयाचं सेंटर आहे, पलूस तालुक्यातील सर्व शाळेचे सेंटर इथं असतं. त्याच्यानंतर सांगली जिल्हा अध्यापक मंडळ, सांगली जिल्हा हिंदी अध्यापक मंडळ यांच्यामार्फत पाचवी ते दहावीसाठी हिंदी परीक्षा घेतली जाते आणि तीही परीक्षा जानेवारीमध्ये असते. बऱ्यापैकी मुलं बसतात, परीक्षा व्यवस्थित घेतली जाते. आणखी काही शंका असतील तर हिंदी अध्यापक मंडळाचं काम सौ नरोल मॅडम बघतात. काय तुमच्या शंका असतील तर त्या मॅडमना भेटा. त्या झाल्या शाळांतर्गत आणि शाळाबाह्य परीक्षा. त्याचबरोबर क्रीडा विभागामध्ये जानेवारीपासून जूनपासून ते साधारणतः सप्टेंबरपर्यंत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा असतात, जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा असतात. बऱ्यापैकी आम्ही आवाहन केलेलं असतं, जास्तीत जास्त मुलांनी सहभाग घ्यावा.
त्या सामुदायिक सगळ्यांच्या ह्यानं तर आपण त्या जरूर मांडाव्या अशी आपल्याला विनंती करतो.
उपाध्यक्ष विश्वासभाऊ रावळ, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक कुंभार गुरुजी, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि आपण उपस्थित सर्व माता पालक समिती आहे, शिक्षक पालक संघ आहे, माता पालक संघ आहे, सखी सावित्री समिती आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हे सगळं कामकाज सुरू असतं आणि यामध्ये आपले बरेच पालक सदस्य आहेत, सभासद आहेत, महिन्याला येतात, ते चर्चा करत असतात, सुचवत असतात. आपण पालक सभेच्या निमित्ताने येतो, तेही आपण त्या ठिकाणी आपल्या काही संदर्भी सूचना असतील तर त्या संदर्भात आपल्याला आम्ही तुम्ही आम्हाला सांगाव्यात, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्याला सहशालेय शालेय उपक्रम राबवता येतील. आपल्याला विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे आपल्या सर्वांच्या समोर ध्येय आहे आणि यातली पालकांची भूमिका, पालक म्हणून आपली जी भूमिका आहे ती भूमिका आता फार वेगळ्या स्वरूपात आहे. पूर्वीच्या सारखं आता वातावरण राहिलेलं नाही. पालकांचा सक्रिय सहभाग शाळेमध्ये असणं, विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये असणं, सातत्याने शिक्षणाची चर्चा करणं आणि विद्यार्थ्यांच्या प्रगती संदर्भात संवाद साधणं हे पालकांचं आता कर्तव्य झालेलं आहे. म्हणजे पालकांना सुद्धा त्या ठिकाणी उद्बोध कर उद्बोधन करण्याची गरज आहे की आपण नेमकं पालक पालकत्व म्हणजे काय, चांगला विद्यार्थी निर्माण व्हावा किंवा उत्तम विद्यार्थी निर्माण व्हावा, आदर्श निर्माण विद्यार्थी व्हावा, यासाठी आपण
प्रशासन आहे त्याला दुजोरा मिळेल आणि आपला विद्यार्थी हा जीवनामध्ये वावरत असताना सर्वोत्तम व्हावा, सुजाण नागरिक व्हावा या दृष्टीनं सर्व उपक्रम शैक्षणिक व्यवस्थेबरोबरच सर्व उपक्रमामध्ये आपली संस्था अग्र अग्रक्रमाने भाग घेते आणि त्या दृष्टीनं प्रयत्नशील असते. संस्थेतर्फे राबवण्यात येणारे उपक्रम आणि त्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना शिक्षक.